सन्मानाला उपस्थिती दाखवल्याबद्दल या त्यांच्या हस्ते या सन्मान करावा अशी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर उपस्थितांनी टाळीच्या गजऱ्यात या सन्मानाला दाद द्यावी अशी त्यांना विनंती करतो. यानंतर शशिकांत कोळी पत्रकारिता क्षेत्रातील पुरस्कार त्यांना द्यावा अशी मी संयोजकांना विनंती करतो. आणि मंचावर यानंतर सागर कोळी.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना इथं उपस्थित केलं त्या गोरक्ष गायकवाडसाठी आपण सर्वांनी मिळून उपस्थित टाळ्या वाजवायच्या. ज्या माणसाच्या मनामध्ये बिंबलं जातं, समाजाच्या आपण काहीतरी देणं असतो आणि ते देणं आपण कर्तव्यानं पार पडतो, त्याचा स्थित जातं उदाहरण म्हणजे गोरक्ष गायकवाड. ज्या माणसाच्या आज पाहतोय सर की आतापर्यंत आपण बऱ्याच वेळा पाहिलं की शहरी भागातून अनेक निर्माण झाले, परंतु ग्रामीण भागातून एक छोट्याशा याच्यातून शेती आणि पत्रकारिता याचा साम्य साधून ज्या माध्यमातून पत्रकारितेचं वृक्ष वटवृक्षामध्ये निर्माण केलं, असे असणारे गोरक्ष गायकवाड आमचे परममित्र. खरं तर त्यांच्या आणि माझी ओळख, आम्ही दोघंही पत्रकार, पत्रकारांची ओळख पत्रकारांच्या माध्यमातून होत असताना योगायोगानं सांगोला तालुक्यामध्ये रणधुमाळी तुम्ही सगळ्यांनी पाहिली की तिरंगी लढत आतापर्यंत सांगोला तालुक्यामध्ये कधीच पाहिली नव्हती. अशी रणधुमाळीमध्ये योगायोगाने दोघंही प्रत्येक गावामध्ये आम्ही प्रत्येकांची बाईक घेत होतो आणि योगायोगाने दोघांची बाईक तिथंच आली. आमने सामनेच्या ह्याच्यामध्ये गोरक्षांनी आम्ही दोघांनी एकमेकांनी ज्यावेळेस आम्ही पाहिलं त्यावेळेस गोरक्षाची जी कलाकार पाहिली मी, त्याची प्रश्नावली विचारण्याची पद्धत, लोकांकडून काढण्याची पद्धत, खऱ्या अर्थानं लोकांना मनामधला कोण असतो हे सांगण्याची धमक ज्या गोरक्षने पाहिली त्या खऱ्या माणसाचं गुण गौरव आणि कर्तृत्व होणं हे काळाची गरज आहे. अशा पत्रकारितेमध्ये खरं तर ज्या पत्रकारितेची निर्मिती आमचे दर्पण पत्रकार ज्या दर्पणाची निर्मिती केली बाळशास्त्री जांभेकर, खऱ्या अर्थानं त्या पद्धतीची पत्रकारिता आज काळाची गरज आहे आणि खऱ्या अर्थानं त्याच पद्धतीची पत्रकारिता आज आमच्यासारखे उदयोन्मुख पत्रकार या ठिकाणी करत आहेत. आणि माझ्यासारख्या एका छोट्या गावातला, ज्या सांगोला तालुक्यातल्या घेरडी या गावामध्ये असणाऱ्या एका पत्रकाराची त्यांनी या ठिकाणी निवड केली. खरं तर हा माझा तिसरा पुरस्कार आहे पत्रकार क्षेत्रातला. परंतु या सगळ्यामध्ये सुद्धा मी उपस्थित या सर्वांच्या माध्यमातून पत्रकार निर्माण होत असताना मला खऱ्या अर्थानं जे CBS news channel आहे त्या चॅनलच्या माध्यमातून मी उभा राहिलो आणि त्या CBS न्यूजचा जो योगायोग असायचं की CBS न्यूजचा पत्रकाराचा संपादक आणि गोरक्ष ज्या ठिकाणचा आजोळा आहे ते एकाच गावचे दोन्ही संपादक निर्मिती होते. खरं तर त्या गावाचं आणि त्यांचं दोघांचंही नावलौकिक करावं तेवढं कमी आहे. एकाच गावचे ग्रामीण भागातले असणारे गोरक्ष गायकवाड आणि त्याचबरोबर चांद शेख, दोन्ही पत्रकार आणि दोन्ही संपादक ज्यांनी CBS न्यूजचं गाव गाजवलं आणि ज्यांनी आपली चळवळ वृत्तपत्र समूह या माध्यमातून ज्यांना या पत्रकारितेमध्ये सुरुवात केली, या दोघांचंही कौतुक करावं तेवढं कमी वाटतं. आणि योगायोगानं माझ्यासारखा निर्माण करणारा पत्रकार आज या ठिकाणी पुरस्कार मिळतोय. खरं तर त्या आपली चळवळ वृत्तपत्र समूह, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई डिजिटल मीडिया यांचं खरं तर मनस्वी आभार मानतो की आज खऱ्या अर्थानं पत्रकार क्षेत्र असो, कृषी क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, उद्योग क्षेत्र असो, या सर्वांना एक निवडण्याची पद्धत, पुरस्कार मिळणं म्हणजे सोपे नाही. राज्यामध्ये आज आपण बघतोय खरं तर त्यांच्या अथक परिश्रमाचा पुरस्कार त्यांना मिळालेला असतो. आम्ही आमच्या अतिशयोक्ती म्हणत नाही, परंतु पुरस्कार घेत असताना त्याच्या केलेल्या आतापर्यंतच्या कार्याचा गुणगौरव, त्या प्रत्येकाचे असणारे कार्य मगाशी पाहिलं तर स्वेरी कॉलेजचेच एक होते ज्यांनी मला वाटतंय सरांचं अतिशय छान पद्धतीने त्यांचा आज सोलापूर जिल्ह्यामध्ये एक हे होतं आणि एवढा तरुण वर्गातलं व्यक्तिमत्व आज या ठिकाणी निर्माण होतं. अशा प्रकारचे उद्योजक पत्रकार कृषी क्षेत्रातून निर्माण होईल हेच या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि गोरक्ष गायकवाडांना मी सर डिजिटल मीडियाच्या या ठिकाणी जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित, सर मी तुम्हाला विनंती करतो, सर आमच्या गोरक्ष गायकवाडांना अतिउच्च स्थानावर नेऊन पोहोचवावं एवढीच विनंती मी तुम्हाला करतो. या ठिकाणी पत्रकार म्हणून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शशिकांतजी कोळी. आपण समारोपाच्या निमित्ताने जे आपल्या भाषणाच्या समारोपाच्या निमित्ताने जी विनंती व्यक्त केली ती निश्चितपणे पांडुरंगाच्या कृपेने पूर्णच होईल आणि त्याच्या शुभेच्छा आपल्या सर्वांच्या शुभेच्छा त्याबद्दल राहतील अशी मी आशा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि पत्रकार क्षेत्रातील पुरस्कार प्रदान करण्यासाठी मान्यवरांच्या उपस्थितीत सागर कोळी पत्रकार बांधव यांनी मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
समाजहिताची सेवा करण्याचे काम सागर कोळी गेले अनेक वर्ष करीत आहेत. विद्यार्थ्यांना वह्या वाटप, आरोग्य शिबिर, मध्यान्ह भोजन योजना घरोघरी पोहोचवण्याचं काम, या माध्यमातून गरजू लोकांना अन्न वाटप, तसेच कोविड काळात अनेक गरजूंना मायेचा हात घालवण्याचं काम सागर कोळी यांनी केलेलं आहे. यासोबतच शाळकरी मुलांना गणवेश वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर सत्कार समारंभाचे आयोजन यांनी केलेलं आहे. आपणास आपली चळवळ व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने महागौरव पुरस्कार 2025 ने सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद.
नमस्कार, माझे नाव सागर कोळी, सोलापूर. मी समाजात काम करत असताना म्हणजे असं बोलताना एक वेगळा आनंद झाला. आज मला महागौरव पुरस्कार माझ्या जीवनातला हा पाचवा पुरस्कार आहे. आणि समाजात काम करत असताना कितीतरी अडचणी येतात, काही लोक आपल्या जवळ येतात तर काही लोक लांब जातात. मी हे सगळं थोडं बाजूला ठेवलं. त्यानंतर मी एकच ठरवलं की बाबा आपण समाजासाठी करतोय, भले समाज नाव ठेवेल किंवा इतर कोणी नाव ठेवेल, आपण आपली जी जिद्द होती, मी माझ्या जिद्दीला पडून मी समाजासाठी अतिशय चांगलं व सुंदर काम करतो. आणि त्याबद्दल मला गोरक्ष गायकवाड यांनी माझं नाव सुचवलं व मला पुरस्कार दिला. त्याबद्दल मी व माझ्या परिवाराकडून गोरक्ष गायकवाड यांना मनापासून आभारी मानतो. आणि इथं आलेल्या सर्व मान्यवरांनी माझा सन्मान व सत्कार केला, त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचा पुन्हा एकदा धन्यवाद देतो, आभार करतो. धन्यवाद. जय हिंद.
शिक्षण क्षेत्रातील पुरस्कार यानंतर प्रदान करण्यात आहे. बाळासाहेब भुसनर सर यांनी मंचावर यायचं आहे. आपला शिक्षण क्षेत्रातील पुरस्कार घेण्यासाठी आपण मंचावर यावं अशी विनंती.
सांगोला तालुक्यातील डिकसळ गावचे बाळासाहेब भुसनर सर हे आश्रमशाळेत कामकाज करत असून गोरगरीब शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे काम प्रामुख्याने करत आहेत. अप्रगत मुलांना प्रगत करण्यासाठी ते विशेष प्रयत्नशील आहेत. शाळेच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम बाळासाहेब भुसनर सर राबवत आहेत. आपणास आपली चळवळ व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने महागौरव पुरस्कार 2025 ने सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद वाटतोय.
कृषी क्षेत्रातील पुरस्कार घेण्यासाठी नागेश जाधव यांनी मंचावर यायचं आहे. मान्यवरांच्या प्रमुख उपस्थित आणि सर्व मंचासमोरील उपस्थितांच्या साक्षीनं नागेश जाधव यांना कृषी क्षेत्रातील पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. नागेश जाधव यांनी मंचावर येऊन आपला पुरस्कार, सन्मान आणि गौरव स्वीकारावा.
उत्कृष्ट भूमिका साकारणाऱ्या सिने अभिनेत्री शीतल ढेकळे यांना आपली चळवळ व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने महागौरव पुरस्कार 2025 ने सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद वाटतोय.
नमस्कार. खूप छान वाटतंय मला इथे येऊन पंढरपूरमध्ये. प्रथमतः मी गोरक्ष सरांना खूप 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 धन्यवाद देते, तसेच अनिल मोरे सरांनाही खूप धन्यवाद देते. आधी मी माझ्या माननीय म्हणजेच मला आज त्यांनी इथे पुरस्कारित केले त्यासाठी मी मोरे सरांना स्पेशली खूप खूप धन्यवाद सर. आणि पहिल्यांदाच हा मला महागौरव पुरस्कार मिळतोय, माझ्या गुणाचा सन्मान होतोय आणि तेही एका प्रतिष्ठित व्यक्तिमत्वाकडून हा मला पुरस्कार मिळाला, म्हणजेच भोकरे सर तुमचेही धन्यवाद आणि सगळ्या मान्यवरांचेही धन्यवाद. तर याची सुरुवात खूप लहानपणापासून झाली होती माझी. मी खूप लहान होते, मी अशी तुमच्या ह्याच्यामध्ये बसायची, खूप शून्याच्या फॅमिलीमधून आलेली आहे मी पण. आणि असं वाटत नव्हतं की कधी मी अशी होईल. माझं स्वप्न होतं इंजिनियर व्हायचं, पण मी पण छोट्या गावातून आली. जसं मी पहिल्यांदा एका सरांचं भाषण बघितलं, खूप क्यूट होतं, बायकोंचं नटी म्हटलं मला, तर मला खूप अभिमान वाटला मला नटी म्हणल्यावर आज. आणि मला नटी आज पहिल्यांदा तुम्ही म्हणलात त्यासाठी मी तुमचेही खूप धन्यवाद. प्रत्येक वेळेस अभिनेत्रीच ऐकलेलं आहे मी. आणि पहिले म्हणजे आई वडिलांनी मला खूप सपोर्ट केला, मग मुख्य म्हणजे माझ्या वडिलांनी, जे की ह्या क्षेत्रामध्ये आहेत, त्यामुळे मी इथपर्यंत आले. शिक्षणाचं खूप आवड होती, शिक्षण करायची इच्छा होती, पण सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मला प्रोत्साहन वडिलांनी दिलं. मी चौथीमध्ये असल्यापासून मला इथे बोलायला, तिथे मी शांत बसली असेल, खूप शांत बसते मी, पण हे जेव्हा माईक येतो ना हातामध्ये, हे स्टेज येतं ना, विसरून जाते मी की आपल्याला काय बोलायचं, आपलीच फॅमिली आहे, आपल्याला मन मोकळं करायचंय. हे एकच ठिकाण आहे मला की जिथे मी माझं मन मोकळं करू शकते. आपण मित्रांद्वारे करू शकतो, मैत्रिणींकडे करू शकतो, आई वडिलांकडे जेवढं करू शकत नाही ना किंवा शिक्षकाकडे करू शकत नाही, इथे पूर्ण करू शकतो आपण. आणि मला या क्षेत्रामध्ये येण्याची आधीपासूनच इच्छा होती आणि आज मला परत एकदा नव्याने जगण्याची उमेद गायकवाड सरांनी दिली. मोरे सर, तुम्ही पण मला आज हे जे सन्मान दिला, तुम्ही मान्यवरांनी हा सन्मान दिलाय, पण मी आणखीन तुम्ही माझ्या खूप मोठी जबाबदारी टाकली की शीतला तू पुढे जा परत एकदा. मी कमी खेचलेली गेली असताना मी आता परत एकदा पुढे नवीन उमेदाने जाणार आहे. याच्या आधी मी कॉमेडी मूवीज केले. तुमचा आवडता अभिनेता म्हणजे दगडू. प्रत्येक वेळेस मूवी येतो माझा, वेगवेगळ्या वेशभूषेत असेल, डॉक्टर डॉक्टर म्हणजे प्रथमेश परब, पार्थ भालेराव, त्यानंतर खिचिक केला सिद्धार्थ जाधव सोबत, त्यानंतर परत एक सिंगल केला म्हणजेच आपले माननीय सिनियर ऍक्टर लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मुलगा अभिनय बेर्डे सोबत. खूप छान वाटलं काम करून. पण तेव्हा ते काम करताना, ते जनरेशन असताना एक मजेशीर केलं मी, चला होतंय, करतंय, सगळं करतंय, सगळेजण मला बोलवतात, खूप छान वाटत होतं, मजेशीर वाटत होतं. पण पुरस्कार म्हटलं ना खूप वेगळं असतं बरं का. सगळ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, सगळ्यांनी आपल्या लहानपणापासूनची कारकिर्दी सांगितली, समाजात आपण काय कार्य केले, आपण फ्युचरमध्ये गायकवाड सरांना किती हेल्प करणार आहे, सगळ्यांनी इथं येऊन बोललात. हे एक त्यांचं एक स्थान होतं. पण इथपर्यंत येण्याचं त्यांना काय काय करावं लागतं स्ट्रगलिंग, हे कोणी आपण सांगत नाही. 2 मिनिटात काय सांगणं होत नाही सगळ्यांचं, हो की नाही मॅम? तसंच मी जास्त वेळ घेत नाही, खूप वेळ झालेला आहे. मला माझ्या पुढच्या वाटचालीसाठी सरांनी इथे येऊन माझ्यावर जबाबदारी दिली, त्यासाठी सर खूप खूप आभार. गोखले सर, मला तुमच्याकडून सन्मान भेटला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे. तसेच गौरक्ष सर, तुम्हाला पुढच्या वाटचालीकडून माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही मला दिलात हा पुरस्कार त्यासाठी thank you so much. तसेच मी माझ्या आई वडिलांचेही खूप धन्यवाद देते की आज मी पहिल्यांदा त्यांचे धन्यवाद इथे माईकद्वारे करतेय, त्यांचेही खूप धन्यवाद. आणि ज्यांनी माझ्या आयुष्यामध्ये खूप मला पुढे नेण्याची खूप उमेद दिली त्यांचेही मी खूप धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद. आपल्या शुभेच्छा गोरखजी गायकवाड साहेब यांच्या वाटचालीमध्ये निश्चितपणे महत्वपूर्ण ठरतील अशी मी या विठ्ठलाच्या नगरीत विठ्ठलाच्या चरणी मी शुभेच्छाचा स्वीकार करतो. आणि यानंतर कृषी क्षेत्रातील मदन चौधरी यांना पुरस्कार घेण्यासाठी मंचावर आमंत्रित करतो आणि मान्यवरांच्या उपस्थितीत आणि मान्यवरांनी त्यांना पुरस्कार प्रदान करावा अशी पुरस्कार मदन चौधरी यांना.
म्हणून झालेले तालुक्यातील पाटकूल गावचे मदन अनिल चौधरी यांनी नर्सरी व्यवसायाची उभारणी केली. भूमिपुत्र हायटेक नर्सरी ही आज शेतकरी बांधवांसाठी कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी प्रयत्न करीत आहे. यामध्ये नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून नवनवीन व्हरायटीज असलेली रोपे योग्य दरात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम भूमिपुत्र नर्सरी मालक मदन चौधरी करीत आहेत. आपणास आपली चळवळ व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई डिजिटल मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने महागौरव पुरस्कार 2025 ने सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद वाटतो.
सर्वप्रथम गोरक्ष गायकवाड साहेब यांचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या व्यवसायापर्यंत येऊन आमच्या व्यवसायाची ओळख आज आपल्यापर्यंत करून दिली, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. आणि मी आमच्या व्यवसायाबद्दल एक थोडक्यात सांगतो. आमचा व्यवसाय असा आहे की आज शेती क्षेत्र म्हटलं की त्याकडे सगळ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा आहे, कारण शेती क्षेत्रामध्ये नफा कमी आणि तोटा जास्त आहे आणि आमचा हा जो व्यवसाय आहे तो तोट्याशी निगडीत आहे. परंतु त्या व्यवसायामध्ये आम्ही 2012 साली नर्सरी व्यवसायाची सुरुवात 4 गुंठ्यापासून सुरू केली. आज 2024 साली 25 साली आज आमचा व्यवसाय 3 एकर पर्यंत गेलेला आहे. आमच्या व्यवसायामध्ये सगळ्या तोट्याच्या गोष्टी आहेत, कारण नर्सरी म्हटलं की लहान लहान रोपं असतात आणि त्या रोपाचा कालावधी संपला की ती रोपं टाकून द्यावी लागतात. त्या व्यवसायामध्ये आज आम्ही अशा पद्धतीनं जम बसवलेला आहे. हा जम योगायोगाने बसत नाही, कारण कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करताना प्रामाणिकपणा पाहिजे. आणि आमची नर्सरी अशा ठिकाणी आहे की गोरक्षदादांनी ती नर्सरी पाहिली आहे की त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जर सहजासहजी आम्ही जर बोलवलं तर त्याला रस्ता सापडत नाही, अशा ठिकाणी आमची नर्सरी आहे. परंतु आज त्या नर्सरीचा विस्तार आज 4 राज्यामध्ये आमची रोपे जात आहे. त्याबद्दल आणि त्याची ओळख आमची गोरक्षदादांनी सगळ्यांना करून दिली, त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो की कोणताही व्यवसाय आपण या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वजण प्रत्येक व्यवसायाशी निगडीत आहात, प्रत्येकाचा व्यवसाय वेगळा आहे, पण शेती हा व्यवसाय, शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सगळ्यांचा खूप वेगळा आहे. पण आज त्या क्षेत्रामध्ये आज आम्ही चांगल्या पद्धतीनं जम बसवलेला आहे, त्याच्याबद्दल आम्हाला आमच्या स्वतःबद्दल अभिमान आहे. पण व्यवसाय म्हटलं की फक्त पैसे कमवणे हाच लोकांसमोर एक लोकांना वाटतं की व्यवसाय म्हणजे पैसे कमवणे, पण आम्ही तसं नाही करत. कारण शेतकरी हा सध्या खूप अडचणीत असणारा व्यक्ती आहे. सगळ्या क्षेत्रापैकी शेतकरी अडचणीत असणारा व्यक्ती आहे. पण एखाद्या शेतकऱ्याची खरंच गरज असेल, त्याची खरंच अडचण असेल तर आम्ही त्याला ना नफा ना तोटा या तत्वावर सुद्धा आम्ही त्यांना काही वेळेस गरज त्यांची पूर्ण करतो. आम्ही एक शेतकरी आहे, आमची गरज पूर्ण करण्यासाठी आम्ही सुरुवातीला नर्सरी टाकली आणि त्याचा विस्तार आज खूप मोठ्या पद्धतीनं होत चाललेला आहे आणि त्याची ओळख गोरखदादांनी करून दिली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी
यानंतर काही कारणानिमित्त ज्यांना एक पुरस्कार मिळालेला होता उद्योजकता क्षेत्रातला प्रसाद सातपुते यांचा पुरस्कार मदन चौधरी यांनी स्वीकारावा आणि मान्यवरांनी प्रसाद सातपुते यांचा उद्योजकता क्षेत्रातला पुरस्कार मदन चौधरी यांना द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
योगायोग आहे, प्रसाद सातपुते हे पाटपूर गावचे आहे, ते आज उपस्थित नाहीत, त्यांचाही पुरस्कार मी.
पोल्ट्री व्यवसायास सुरुवात आता पोल्ट्री व्यवसायातून दररोज सरासरी 1000 अंड्याची विक्री करीत आहेत.
आणि सगळा नर्सरी व्यवसाय हा माझा भाऊ मदन चौधरी बघत आहे. प्रसाद सातपुते हाही माझ्या पार्टनरचाच आहे, त्यामुळे त्याचाही
या माध्यमातून अनेक गरजूंना रोजगार निर्मिती झाली आहे. या पोल्ट्री व्यवसायाचा अल्पावधीतच कोट्यवधी रुपयांची वार्षिक उलाढाल होत आहे. प्राध्यापक प्रसाद सातपुते हे पोल्ट्री व्यवसायासोबतच एका कॉलेजला प्राध्यापक म्हणून काम करीत आहेत. आपणास आपली चळवळ व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने महागौरव पुरस्कार 2025 ने सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होतोय.
यानंतर शिक्षण क्षेत्रातील जो पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे ते कुदळे क्लासेस पुणे यांची जी ध्वनिफीत आहे ती ध्वनिफीत ही दूरध्वनीच्या माध्यमातून उपस्थितांना वाचून दाखवत आहे. कुदळे क्लासेसचं जे कार्य आहे शिक्षण क्षेत्रातलं ती या दूरध्वनीच्या माध्यमातून मी उपस्थितांना सांगतो. लहानपणापासूनच आई वडील कष्ट करून आम्हाला शिकवत आहे हे दिसत होतं. कधी कधी आम्ही पण शिकवणी लावावं असं वाटायचं, पण परिस्थितीमुळं घरीच अभ्यास करायला लागलो. पण कालांतराने जेव्हा आम्ही ग्रॅज्युएट झालो, काही मुलांना शिकवू लागलो. अगदी एका विद्यार्थ्यापासून सुरुवात केली. चौघा भावंडात शिकण्याची कला आहे हे प्रकर्षानं जाणवलं आणि यातूनच कुदळे कोचिंग क्लासेस उदयास आले. आज आम्ही गुणवत्तेची सुविधा देत शैक्षणिक क्षेत्रात यशस्वीरित्या 12व्या वर्षात पदार्पण करत आहोत. एक विद्यार्थीपासून सुरू झालेला हा प्रवास 7500 विद्यार्थी असा मोठा पल्ला आम्ही गाठला आहे. 12 वर्षात आम्ही क्लासमध्ये गरीब पण हुशार मुलांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळावे आणि ही पण मुले मुख्य प्रवाहात येऊन पुढे जावे या हेतूने काही मुलांना मोफत तर काही मुलांना कमी फी मध्ये शिकवण्यास सुरुवात केली. उत्तम शिक्षण आणि सुविधा हे आमच्या यशाचे गमक आहे. 150हून अधिक विद्यार्थी 90% होऊन जास्त मार्क मिळवलेले आहेत. 230 अधिक विद्यार्थ्यांनी 80% होऊन अधिक मार्क मिळवलेले आहेत. आमचे काही विद्यार्थी हे शासकीय तंत्र निकेतन महाविद्यालयामध्ये तसेच IIT, ITI या प्रतिष्ठित संस्थांमध्ये शिकत आहेत. काही विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा पास होऊन सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी ते आपला पदभार सांभाळून आपले कार्यकर्तृत्व दाखवत आहेत. आधुनिक सुविधा जसं तंत्रज्ञान, डिजिटलायझेशन यांची सुरुवात केली, जेणेकरून विद्यार्थ्यांना आतापासूनच तंत्रज्ञानाची ओळख होईल. त्यासाठी ई लर्निंगची सुविधा, coaching classes, application, biometric, attendance इत्यादी सुविधा पुरवायला सुरुवात केली. अभ्यास आणि त्यांची प्रगती याचा व्यवस्थित पाठपुरावा ठेवता यावा यासाठी अनेक तंत्रज्ञान सॉफ्टवेअर यांचा वापर करण्यात येत आहे. मुलांना फक्त शैक्षणिक धडे न देता स्वतःबरोबरच समाजाचाही विकास करता येतो हेही आम्ही त्यांच्या मनावर बिंबवले. 12 वर्षाच्या प्रवासात आम्ही क्लासेसमध्ये बरेच चांगले बदल करत गेलो, जेणेकरून पालकांना चांगले सतत आणि उत्तम देता येईल हेच आमचं ध्येय होतं. एक रूमचा वर्ग ते आता 12 रूम असं भव्य अशी प्रगती फक्त प्रामाणिक कष्ट आणि विद्यार्थ्याचं प्रेम आणि पालकांचा विश्वास यामुळे शक्य झालेला आहे. असं या पुरस्कार सोहळ्याच्या वतीनं आणि निमित्ताने मी कुदळे क्लासेसच्या वतीनं व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
उपस्थित सर्व मान्यवर, सर्व मित्रपरिवार यांना मनापासून धन्यवाद. जे कुदळे क्लासेसचे जे ओनर आहेत ते पुण्यावरून आले नाही, त्यांचं वैयक्तिक काही अर्जंट काम असल्यामुळं. मी पितांबर दिवार आहे, त्यांनी हो पुरस्कार त्यांच्या हस्ते घ्या म्हणून असं मला सुचवलं होतं. त्याकरता यांनी आयोजकांना विनंती केली की पुरस्कार माझ्याकडे द्या. आणि खऱ्या अर्थानं आपली चळवळ आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अभिनंदन की अतिशय मौल्यवान वस्तू आणि मौल्यवान मार्गदर्शन करण्याकरता इथं वरिष्ठ लोक उपस्थित आहेत. या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे आमचे मार्गदर्शक सल्लागार अनिलजी मोरे, पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष, तसेच आमचे रघुनाथजी जाधव साहेब इथं उपस्थित आहेत. तसेच ते मान्यवर आणि आयोजक यांचे मनापासून अभिनंदन. मी पितांबर दिवाण, गोरक्ष गायकवाड यांचा मित्र. आम्ही हे आपली चळवळ अतिशय मोठ्या प्रमाणात आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार मोठ्या प्रमाणात वाढवण्याचं काम करणार ही ग्वाही देतो, थांबतो. या पांडुरंगाच्या नगरीमध्ये मी सर्वांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
हॅलो. यानंतर विक्रम भोसले, सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्याबद्दल.
मान्यवर आहेत, त्यांनी माझं काम प्रत्यक्ष येऊन बघितलेलं आहे. DR भाऊनी जे ग्रामीण पर्यटनाचा संकुलित प्रकल्प चालू केला त्याचं वृक्षारोपण पण मीच केलेलं आहे. रोगे सरांनी ग्राहक चळवळीत काम करत होता त्यावेळेस जे 25 डिसेंबर ही राष्ट्रीय ग्राहक दिन असतो त्यावेळेस ग्राहक जागृतीसाठी मी रोगे सरांच्या मार्गदर्शनानं बस स्टँडवर ग्राहक जागृतीची पत्रकं वाटली होती. शिवजयंतीला रक्तदान केलं, आयोजन कॅम्प घेतला होता त्यावेळेस DDR Bhosale साहेब होते. अनिल सावंत अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाच्या उद्घाटनाला होते. असे बहुतेक मान्यवरांनी माझं काम प्रत्यक्ष येऊन बघितलेलं आहे. त्यामुळं बहुतेक मला वाटतं माझं काम प्रत्यक्ष अनुभवल्यामुळं माझा सत्कार आणि सन्मान शेवटी ठेवला होता असं मला वाटतं. आणि इतकंच मी या निमित्तानं व्यक्त होतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
या.